मित्रांनो, कल्पना करा, पृथ्वीवर एक अशी जागा आहे जेथे सूर्य महिनोभर उगतच नाही, जेथे वारा इतका थंड आहे की क्षणभर उभे राहिलात तर बर्फाचा पुतळा व्हाल आणि जिथे बर्फाच्या खाली दडलेले आहेत लाखो वर्षाचं पृथ्वीचं रहस्य. ही जागा म्हणजे अंटार्क्टिका. पण अंटार्क्टिका फक्त बर्फ आणि थंड नाही, येथे घडतायत घटना यावर विज्ञानाला देखील विश्वास बसत नाही. अंटार्क्टिका हा पृथ्वीच्या पूर्व दक्षिण भागात असलेला थंड खंड आहे. तो दक्षिण ध्रुवाभोवती पसरलेला आहे आणि पूर्णपणे दक्षिण महासागराने वेढलेला आहे. हा जगातील सर्वात पाचवा मोठा खंड आहे. अंटार्क्टिकाचे पृथ्वीवरील सर्वात थंड ठिकाण आहे. इथे उन्हाळ्यात तापमान मायनस वीस डिग्री ते मायनस टू डिग्री सेल्सिअसपर्यंत असते, तर भयंकर हिवाळ्यात तेच मायनस चाळीस ते मायनस ऐंशी डिग्री सेल्सिअसपर्यंत असते. कधी नोंदवले गेलेले सर्वात कमी तापमान म्हणजे मायनस एकोणनव्वद पॉईंट टू डिग्री सेल्सिअस. म्हणून इतक्या थंडीमुळे येथे फार कमी गोष्टी टिकून राहतात. अंटार्क्टिकाचा जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के भागावर बर्फाचे आवरण आहे. पृथ्वीवर असलेल्या ताज्या पाण्यापैकी जवळपास सत्तर टक्के पाणी याच खंडात बर्फात साठलेले आहे. इतक्या कठीण वातावरणातही काही येथे अद्भुत प्राणी जगतात. सगळ्यात प्रसिद्ध आहेत एम्परर पेंग्विन्स, तसेच अडेली पेंग्विन्स, सील्स, व्हेल्स आणि स्कुआसारखे समुद्री पक्षी या ठिकाणी आढळतात. अंटार्क्टिकामध्ये एकही शहर, खेडे किंवा मार्केट नाही. या ठिकाणी मानवी वस्ती अजिबात नाही. पण जगभरातील वैज्ञानिक येथे तात्पुरते संशोधन केंद्रामध्ये राहतात. अशा पन्नासपेक्षा जास्त रिसर्च स्टेशन्स येथे आहेत. येथे वैज्ञानिक हवामान, बर्फ आणि समुद्री जीव यांचा अभ्यास करतात. एकोणीसशे एकोणसाठ साली ANTARCTICTreaty नावाचा करार झाला. यानुसार येथे कोणत्याही देशाची मालमत्ता नाही. येथे युद्ध, बॉम्ब किंवा सैनिकी क्रिया पूर्णपणे बंद आहे. फक्त शांततापूर्वक वैज्ञानिक संशोधनालाच परवानगी आहे. जागतिक हवामान वाढत असल्याने येथील बर्फ हळूहळू वितळत आहेत. त्यामुळे समुद्राची पातळी वाढत आहे आणि भविष्यात अनेक किनारी शहरांना धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून अंटार्क्टिका वाचवणे हे आपल्यास खूप महत्त्वाचे आहे.
अंटार्क्टिका खंड जितका सुंदर आहे तितकाच अवघडही आहे. बर्फ, गजब पक्षी, शोधयात्रा आणि अनोखी निसर्गरचना यामुळे तो खरोखर पृथ्वीवरील एक अद्वितीय ठिकाण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.